सांगली जिल्ह्यातील सर्व मतदारांना माझा नमस्कार. मी डॉक्टर राजा दयानिधी, जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी, सांगली. मी याद्वारे सर्वांना विनंती करतो की परवाच्या दिवशी म्हणजे 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्याला मतदान होणार आहे. तर सर्व मतदार बंधू भगिनींना माझा नम्र विनंती आहे की आपण जास्तीत जास्त संख्यातला परवाच्या दिवशी म्हणजे 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपला आपला मतदान केंद्रामध्ये जाऊन आपला मतदान हक्क वापर करण्यात यावा आणि लोकशाहीच्या बळकटीकरण करण्यात यावा. सर्व मतदान केंद्र सुसज्ज आहे. सो देअरफॉर मला सर्वांचा पुन्हा मी विनंती करतो की परवाच्या दिवशी म्हणजे 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्यातला यावा आणि तिथे मतदानचा हक्क आपण बजावण्यात यावा आणि लोकशाहीचं बळकटीकरण करण्यात यावं. Thank you. Namaste. Jai.